या निलेश राणे असेल नितेश राणे असेल किंवा नारायण राणे असेल या तो तिघाचे डोके खराब झालेले गेल्या सहा महिन्यात जे परिस्थिती बघ बघतोय बक, की यांना काय करायचे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतला पडला बदलापूरमध्ये जे बलात्कार झाला आणि त्यामुळे जे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आमचे शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याच्या विरोधात वातावरण झाला त्याला कुठंतरी हे वातावरणला खाली करून नवीन काहीतरी यायला म्हणून हा प्रकार आहे आणि गृहमंत्री काय झोपतो का अरे या निलेश रायला त्या अरे गांडीत ला, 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 लाट्या मारून त्याला आतापर्यंत अटक केलं पाहिजे जर दुसरा कोणी असं बोलला असतं ना तर त्याला जेलची खाली वाचते आता काय झालं त्याच्या विरुद्ध दोन एफ आय दाखल झाले तो मोकळा फिरतो काय जावाय का तो सरकारचा त्याला हाणून रस्त्यावर मारून मारून त्याला पोलीस स्टेशन हात केले पाहिजे या मताचा मी आणि असा मारायचं आहे की भविष्यात असा कोणी माणूस कोणत्याही धर्माविषयी असं बोललं नाही पाहिजे असा मारला पाहिजे पण आता का गृहमंत्री मला वाटतं की याच्या मागे गृहमंत्रीचा डोका तर नाही मला असं शंका येतो आणि याचा यांना माहीत आहे की तुमची सरकार येणार नाही आणि नाही करता ठीक आहे उद्या आमची सत्ता येऊ द्या त्या निलेशच्या गाणीवर लाता मारून त्याला कसा आग करतो बघा तुम्ही